अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दुष्काळी तालुका राज्यभरात ओळखला गेलेला सांगोला तालुक्यातील 19 वंचित गावांना 1 TMC पाणी तसेच मान नदीवरील सर्व बंधारे भरून घेण्यासाठी 600 MCFT पाणी मंजूर केल्याबद्दल तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून सांगोला तालुक्यास जिल्ह्यात विक्रमी निधी मागील काही वर्षात खेचून आणल्याबद्दल वाटंबरे तालुका सांगोल्यातील ग्रामस्थांच्या वतीने आमदार Shahajibapu Patil यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील हेही उपस्थित होते. वाटंबर येथे दाखल होताच आमदार Shahajibapu Patil यांची मिरवणूक काढण्यात आली. तर आपल्या सत्कार सोहळ्यास उत्तर देताना आमदार Shahajibapu Patil यांनी गुवाहाटीला जाण्याचे कारण सांगत गुवाहाटीला गेलो म्हणून आज तालुक्यातील अनेक प्रश्न सुटत आहेत असे सांगत उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातील काही अनुभव देखील सांगितले. पहा काय म्हणाले आमदार Shahajibapu Patil.
आमच्यासाठी दोन शब्द बोलावेत ही विनंती.
बरोबर फोटो काढ, पुन्हा असलं चितार तुला मिळायचं. एवढा महिनाभर चान्स आहे, हे हाणून आपलं काय. सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आणि सोलापूर जिल्ह्याचे विधान परिषदेचे माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, राजकारण, समाजकारण, अर्थकारण या सर्व आघाड्यावर अतिशय शांत गतीनं यश मिळवलेले आपल्या सर्वांचे लाडके ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय बाबूरावजी गारकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष तानाजी काका पाटील, Shivsena तालुका अध्यक्ष दादासाहेब लोटे, Shivsena युवा जिल्हाध्यक्ष सागर पाटील, तालुका अध्यक्ष युवा सेना मुन्ना कटकाळ, या तालुक्याचे माजी सभापती आणि एक अभ्यासू नेते, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सदस्य आदरणीय संभाजी तात्या आलदर, दीपक आबांनी ज्यांची व्याख्या गेले पण आणि केली, पण आबा हे कुठंच मला सोडून जात नाही. आज तुम्हाला सांगतो, माझा जीवाभावाचा दोस्त आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय विजयदादा शिंदे, या गावचे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस, Shivsena आणि Bharatiya Janata Party आणि Republican Party of India Ramdas Athawale गट या सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, जमलेले शेतकरी बांधव आणि माझ्या तरुण सहकारी मित्र, मी आज इथूनच तुम्हा सगळ्यांना नम्रपणे इथून वंदन करतो. माझं वंदन तुम्हाला एवढ्यासाठी आहे आणि आज पहिली सभा मी वाटंबऱ्याला एवढ्यासाठी घ्यायला लावलेली आहे की मान नदी माझ्या डोक्यात जी घातली ती या वाटंबरे गावानं घातली 95 साली. आबा प्रसंग असा होता की गाव भेटीचा दौरा होता. दौरा करत करत आलो वाटंबऱ्याला यायला रात्र झाली, उशीर झाली, लोक गच्च भरलेली त्या ठिकाणी आणि बहुतेक पवार सरांचे वडील असतील का काय काय नाव त्यांचं, ते वारलेत आता.
जाधव बापू, त्या माणसानं माझ्या गावातली बैठकच सोडली. त्यात लागलं टायमिंग रात्रीच, त्यात पुन्हा घोटाळा झाला. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की वाटंबऱ्याला मान नदीला बंधारा केल्याशिवाय पुन्हा माझ्या गावात तुम्ही यायचं नाही. आठवतंय का तुम्हाला? अनेकाला आठवत असेल, सुब्रावला आठवत असेल, आप्पासाहेब शिंदेला आठवत असेल, सदाभाऊ पवार आता नाही, त्या ठिकाणी ज्येष्ठ अनेक लोक गेली त्यावेळची, पवार साहेबांना आठवत असेल, दादाला. आणि त्या बैठकीनंतर मी मनात घेतलं की मान नदीचा प्रश्न हा ह्या तालुक्याचा जिव्हाळ्याचा आणि शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत असलेला प्रश्न, हा प्रश्न आपण आपल्या हाती घ्यायचा. 95 साली मी मान नदीला जिथं घर मिळाला तिथं बंधारा केला. त्याचवेळी तुमचा वाटंबऱ्याचा बंधारा केला, बलवडीचा बंधारा केला, असे मेथवड्याचा बंधारा केला, चिंक्याचा बंधारा केला, अशा अनेक बंधाऱ्याचे वर्णन केले. फक्त वाडेगाव आणि अकोल्याचे जुनं बंधारा होतं. आणि बंधाऱ्याची साखळी उभा राहिल्यानंतर प्रश्न तुमच्या माझ्या सर्वांच्या समोर होता. बंधारा झालं पण नदीच्या पाण्याचं, यासाठी आपण संघर्ष केला. आता वेळ जास्त झाली, मी जास्त बोलत नाही, तुम्ही आणि पण तरुण वर्ग या ठिकाणी बसलाय, त्यांना मी आवर्जून सांगेन की 90 सालापासून सातत्याने या तालुक्यात पाण्याचा संघर्ष करत असताना या तालुक्यातल्या जनतेनं भरभरून साथ दिली, भरभरून प्रतिसाद दिला, माझी जिद्द वाढवली, मला हिंमत दिली. माझं मोर्चे 40-40 हजाराचं मोर्चे झालं, 10-10 हजार बायका मोर्चाला बायका माझ्या माता भगिनी आल्या. अशा परिस्थितीत हे आंदोलन आपण टोकाला नेलं. कुणी टीका केली, कोण काय म्हणलं काय नाही, याच्याकडे कधी लक्ष द्यायचं नाही. मी दिलं नाही, तुम्ही देऊ नका. प्रश्न आहे तो तुमच्या माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि त्याच वेळी मी तुम्हाला निक्षून सांगितलेलं होतं की 95 साली मी सांगत होतो, मी आई काँग्रेसचा आमदार आहे, तुम्ही घाबरू नका, Shivsena आणि भारतीय जनता पार्टी आपल्याला पाणी देणार आहे, आम्ही पाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी टेंभूची योजना आपल्याला दिली, 55,000 एकराला पाणी दिलं. म्हैसाळची योजना आपल्याला दिली, त्या ठिकाणी 25,000 एकराला पाणी दिलं, प्यायचं पाणी शिरगावला दिलं. Shivsena भाजपने केले, सत्य तुम्हाला स्वतःला बसलं.
राजकारणाच्या वाटा कुठेही जात असतात. कुणाला शेतकरी कामगार पक्षाचा विचार आवडेल, कुणाला राष्ट्रवादीचा आवडेल, कुणाला Shivsena चा आवडेल, कुणाला भारतीय जनता पक्षाचा आवडेल, कुणाला पवार साहेबांची राष्ट्रवादी आवडेल, कुठलेही असले राजकारणी प्रत्येकाचं वेगळं असलं तरी वास्तवता ती आहे, ती वास्तवता कधी कुठल्या माणसानं सोडू. आज पाण्याचे GR आले, पाणी मिळालं. नागपूरमध्ये मला दवाखान्याची अपॉइंटमेंट होती, जोपर्यंत अनिल भाऊचा मला फोन केला, तू वेड्यानं वागू नको, नागपूर पहिल्यांदा येत तिथून जा. रात्री 11 वाजता GR बाहेर पडला. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित दादा यांनी या संपूर्ण दुष्काळी पट्ट्याचा प्रश्न निर्णायकपणे मार्गी लावला. सगळ्यात चांगलं पाणी दिलं ते सांगोला तालुक्याला दिलं. त्या तिघांचंही मनापासून या ठिकाणी तमाम माझ्या सांगोल्याच्या जनतेच्या वतीने मी आभार मानतो. आणि या प्रश्नाचं उत्तर दीपक आबा, तुम्ही मला निवडून दिलं, जनतेने निवडून दिलं. दीपक आबा मी खांद्याला खांदा लावून काम करतोय. नाही जर बसले ती ह्या दोघांचं भांडण कवा पेटत आणि आमचा कवा पुन्हा साधन. लगा तुम्ही कास कॉलेज मधनं एवढं राजकारण करता, आम्ही दोघं म्हातारं झालो, एवढ्या सोप्यात आम्हाला डावा घेऊ नका लागा लेकरांनो, अजिबात काय घडत नाही. पुन्हा महायुतीचा तिथे आमदार असणार आहे. कोण कारण बघील की आम्ही दोघं, तुम्ही कशाला भांडा वेळ घालवताय? का आम्ही बिन ओळखी ओळखीच आहे. विरोधकांची नजर आहे ती आमदारकीच्या खुर्चीवर. आज मी गेले कागद हुडकायला, पाणी इकडे आले रानात तरी हे अजून कागद फायलीच हुडकतात इकडे. या कागदानं फायलीने तर वाटोळ 55 वर्ष या तालुक्यात केलं तरी यांची पत्र कागद त्या फायली आणि पाण्यासाठी संघर्ष निघाला, फोटो झाला. कटाळून त्या महोदया चौकात मी बघून आला राणा म्हणलं कवा ही कसं होयाच या फोटो. गुवाहाटीला गेलो, अनेकांनी टीका केली, अनेक जण गद्दार म्हणले असतील, कोणी काय म्हणलं, कोणी 50 खोके म्हणलं, कोण 100 खोके म्हणलं, वेगवेगळ्या टीका झाल्या असतील. परंतु गुवाहाटीला मी का गेलो? माझ्या सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेसाठी मी गुवाहाटीला गेलो. शहाजी पाटील दुसऱ्या कारणासाठी गुवाहाटीला गेला. गुवाहाटीला आल्यापासून जे तुम्ही एकूण आणलेले तालुक्यातल्या विकासाची कामं बघा. आज टेंभूचं पाणी या ठिकाणी इकडे मिळते 1.6 TMC.
इकडे जवळजवळ 13.3 1.5 TMC इकडे म्हैसाळचं पाणी मिळालं. त्याच्या पाण्याच्या योजनेला 300 कोटी रुपये पंढरपूर शिरभावींना तुमच्या गावात आणण्यासाठी आणि गावागावातल्या टाकाने नळ्या करण्यासाठी 450 कोटी रुपये, 850 कोटीपर्यंत आकडा गेला त्यांच्या पाण्याच्या योजनेचा सांगोला तालुक्यात. निरा उजवा कालव्याचे सगळे प्रश्न निर्णय मार्गी लावले. आज रस्त्याची अनुदानं किती आहेत? 50-50 कोटी सगळ्या आमदारचं वाचत असताना तुम्हाला स्वतंत्र शिर्षीपासून जाणारा गिरडोन या रस्त्याला 200 कोटी रुपये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी खास बाब म्हणून दिलं आणि बांधकाममध्ये चव्हाण साहेबांनी आवर्जून त्याचा उल्लेख केला. महूचा रस्ता मार्गी लावला 200 कोटी रुपये. दिघंचे ते आता सांगोला रस्ता येतोय 450 कोटी रुपये. सगळ्या बाजून विकासाला या ठिकाणी आपल्याला चौफेरपणे मदत केली. उद्धव साहेब मुख्यमंत्री असतानाही मीच आमदार होतो. अवकाळी पाऊस झाला होता, उद्धव साहेब या ठिकाणी आले होते. अक्कलकोटला अवकाळी पावसाच्या पिकांच्या शेतकऱ्यांची पाहणी केली. पण सोलापूर जिल्ह्याच्या कलेक्टर कचेरीत जावा तुम्ही, एक छदा रुपया त्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी दिला नाही. पण काल अवकाळी पाऊस मी गुवाहाटीला झाल्या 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 उद्या तहसीलदार कार्यालयात तुम्ही जायचं, 9.5 कोटी रुपये 15व्या दिवशी पाठवून दिलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगोल्याच्या शेतकऱ्यासाठी. सगळे नियोजन केले. विम्याचा प्रश्न आम्ही त्या ठिकाणी म्हणला, विम्याचा प्रश्नाला तातडीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादांनी निर्णय घेतला. 1 रुपयातच शेतकऱ्यांचा विमा, वरचे पैसे सरकारनं भरायचे. मागणी आम्ही केली होती, फसवणूक होती शेतकऱ्यांची. शेतकरी पैसे विम्याचा मिळतील या भावनेने विमा करतोय, पैसे भरतोय आणि कंपन्या त्याच्या फसवणूक करतायत. सरकारने 1 रुपयाचा शेतकऱ्याला विमा उतरायचा हे धोरण घेतलं. आम्हाला आता अतिशय महत्वाचा प्रश्न जो मांडला दुधाचा, नागपूर अधिवेशनातच तो दूध मंत्री आपले राधाकृष्ण विखे पाटील आणि मुख्यमंत्र्यांनी 5 रुपयाच्या अनुदानाचा निर्णय घेतला. काय जणाला थोड्या अटी बिटी आबा तक्रारी माझ्याकडे आल्या, तुमच्याकडे आल्या असतील, पण या राज्यात आणि देशातच एक हिस्सा चांगलं दूध आहे, 2 हिस्सा भेसळीचं दूध आहे.
आणि मग हे अनुदानाचं शेतकऱ्या सरकारच्या तिजोरीतनं जाणार 5 रुपये हे फक्त शेतकऱ्याच्या दार हातात गेलं पाहिजे, यासाठी काही अटी सरकारने घातल्या असतील तर त्या शेतकऱ्यांनी, दूध उत्पादकांनी, डेअरीवाल्यांनी समजावून घ्याव्यात. त्यासाठी आदळ आपण करण्यापेक्षा कागदाचा ही तुकडं सवयच लावायला लागणार. आपण मोदी साहेबांचं या ठिकाणी सरकार आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला बँकेत खाते उघडा, ही आधार कार्ड पाहिजे, अमकं कार्ड पाहिजे, आपल्या सगळ्याला वैतागलं व्हायचं सगळ्या प्रत्येकाने बँकेत खातं काढा, ही कुठली पद्धत आणली, ही ते अनेक टीका झाल्या भरपूर मोदी साहेबांवर. आज त्याचं सुख तुम्हाला मला मिळतंय. राजीव गांधी पंतप्रधान असताना राजीव गांधींनी सांगितलेलं होतं, 100 रुपये मी ज्यावेळी माझ्या दिल्लीच्या तिजोरीत काढून खाली राज्याला पाठवतोय, जनतेच्या हातात फक्त 20 रुपये जाते. आणि आज नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान असताना 100 रुपये पाठवतो, 100च्या 100 रुपये त्या जनतेच्या खात्यावर बँकेत जमा होते. ही त्या खात्याची ताकद आहे मित्रांनो. आणि म्हणून या पुढचं गतिमानता तुम्ही आम्ही स्वीकारली पाहिजे. आपला संघर्ष पाहण्यासाठी 90 तुम्ही भाई गणपतराव देशमुखांचा पाडण्यासाठी पराभव करायचा, आमदार व्हायचं माझं स्वप्न नव्हतं. ही एक चळवळ होती माझी. मी 35-36 वर्षाचा होतो, कोणी माझ्या बरोबर नाही, एकाकी मी आलो होतो. परंतु मी त्यावेळी चळवळ उभा केली होती. त्या पहिल्या दिवशीच्या पहिल्या भाषणापासून मी सांगत होतो की कृष्णा नदीचं पाणी आपल्या शेतीला मिळू शकतंय, कोयना नदीचं पाणी आपल्या शेतीला मिळू शकतंय, भीमा नदीचं पाणी आपल्या शेतीला मिळू शकतंय, नीरा नदीचं पाणी आपल्या शेतीला मिळू शकतंय. हे 90 सालचं माझं पहिलं झपके सराच्या कॉलेजवरचं माझं पहिलं भाषण होतं. आज मी खूप खुश झालो. 100 100 100 वेळा मी दीपक आबाचं या ठिकाणी आभार मानीन की दीपक आबाने कालच्या निवडणुकीला साथ देऊन मलाही आमदार होण्याची संधी दिल्यामुळं हे आज मी काम करू शकलो. अन्यथा अजूनही आपला दुष्काळ तसाच राहिला असता, दुष्काळाचं जीवन आपल्याला तसंच जगावं लागलं असतं. कम्युनिस्ट विचारसरणी आणि कुठल्या व्यक्तीला नावं ठेवत नाही, पण ही कम्युनिस्ट विचारसरणी जी आहे त्याने जग उद्ध्वस्त करून टाकले. रशियात कम्युनिस्ट होता, अमेरिका ज्या देशाला घाबरत अशी ताकद असलेला रशिया देश आज भिके कंगाल झाला. आज भारताकडे कर्ज मागतो आणि एका देशाचे 9 तुकडे झाले, 9 देश तयार झाले. सगळ्यांनी तांबडा झेंडा फेकून दिला बाजूला आणि वेगवेगळी विचारधारा घेऊन ते काम करायला लागले. राज्यात कुठे दिसतो का तांबडा झेंडा? ही विजयदादा शेका पक्षाने अलिबागने जयंत पाटील, भाई जयंत पाटील आले. आता जयंत पाटील आमचा दोस्त आहे, मी जयंत पाटलाला मानतोय, मीनाक्षी ताई माझ्या बहिणीसारखी आहे, ती बी मला भाव मानते आहे. सगळं जरी खरं असलं तर भाई जयंत पाटील शेका पक्षाला माणसाला सांगोला सोडून सभा घ्यायला या राज्यात कुठे इंचभर जागा शिल्लक राहिलेली नाही. आणि उठून सुटून येते जायचं, कोण असेल काय असेल मी व्यक्ती मोजत नसतो, मी विचारधारा मोजत असतो. 14 साली मी ज्यावेळी शिवसेनेत गेलो होतो, भाई गणपतराव देशमुखांसहित, झपके सरांसहित, बाबूराव गायकवाडांसहित, कानाई काकासहित सगळ्या मान्यवर बुद्धिवान राजकीय माणसांनी ह्याचा पक्ष चुकला म्हणून सांगितलं. आबासाहेब त्यांना बोलवून म्हणजे ही चूक केली मोठी, भाजपमध्ये जायला पाहिजे. तर मी शिवसेनेत 1100 मताची Shivsena तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवला, 74,000 मतावर आपण निवडून गेलो. आणि आज दीपक आबांच्या साथीने, त्यांच्या ताकदीने आपण 1 लाख मतावर निवडून. ही जनतेची ताकद आहे, जनतेची शक्ती आहे. आणि आज या शिवसेनेतून आज विकासाचं पर्व उभा झाले. मी भाषणातनं सगळं आपलं सांगणार नाही, तर सगळीकडे मोबाईल चालू आहे तर मला माहित आहे. मला अजूनही काय, अजून 4-5 कोणी माझ्याकडे आकडं मागू नका. मला अजूनही लई काय काय घेऊन यायचं आहे, मध्ये सगळा घोटाळा होत असतो. अजूनही आम्हाला काय दिलं नाही, थोडं अजूनही द्या, व्हायचं द्या म्हणायला लागते त्या सदाभाऊनी, त्यावेळी वर गेल्या मिळत असतंय. नाही तर लई आणलं म्हणजे वर गेल्या म्हणजे तुला लय दिले सर बाजूला तो आता, तर अजूनही लय भूक मोठी आहे म्हणून जायचं आहे आपल्याला. MIDCचा प्रश्न निर्णायक मार्गे वर्षापूर्वी त्याला मंजुरी तशी उदय सामंत साहेबांनी दिलेल्या तपासण्या चालू आहेत, जागेच्या तपासण्या चालू आहेत. येत्या फेब्रुवारी महिन्यात अधिवेशनाच्या अगोदर त्याचे एक बैठकी आयोजित केलेली आहे. मी आपल्या सर्वांना एवढं सांगतो, जास्त बोलत नाही, मला थोडं ऑपरेशनमुळे दम लागल्यासारखाही होतो.
हे आपण सगळं आणलेलं आहे तुमच्या ही शक्ती आणि ताकद ही तुमच्यात आहे. मग शहाजी पाटलाच्या दीपक आबाच्या ती ताकद असत नसते. जनतेची ताकद ही सगळ्यात मोठी ताकद, ती ताकद आमच्या पाठीशी तुम्ही 19 साली उभा केली, आमच्या अंगावर गुलाल टाकला, त्यामुळे भराभर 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 आपली कामं होतात. आता मला एक जण होता, त्याने आकडा दिला वाटत ती चुकलाय आकडा असा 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 नाही, चांगला मोठा आकडा आहे, पण तरी ते आकडा एवढ्यासाठी सांगत नाही की वाटंबऱ्याचा आकडा कळलं का वजरवाडी भांडत येते, ते वाटंबऱ्याचं एवढं मग आमचं एवढं कसं. म्हणून आहे की येईल तसं घेत जावा, करत जावा, भराभर करा, कामं चांगली करून घ्या, अजूनही कामं मागा, कुणाच्या अडी अडचणी सांगा, भांडा, 4 कामं मागा, एक काम होईल, 2 काम होईल, पण मागाय कटाळू नका, रुसा फुगायचं सोडून द्या. सगळीच कामं एका क्षणात होत नसते, परंतु तुमचं कोणतंही काम राखणार नाही एवढा तुम्हाला शब्द देतो. आज माणगंगा ही एक तुमच्या माझ्या सर्वांसाठी एक स्वप्न होतं, दिव्य स्वप्न. डॉक्टर बाबरांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलं, उपोषणा बसलेला दीपक दादा बी इथं आला पवार बिचारा 16 दिवस अन्न खाल्लं नाही, 16 दिवस. त्याचा भाऊ पुण्याने येता माझ्या गळ्यातून धाडा धाडा रडायचा, हे कुणाचं ऐकत आहे, तुम्ही तर त्याला खाऊ घाला. मी त्याच्याकडचा लोहा डॉक्टर बाबर मला म्हणायचं अजिबात जाऊ नका, ती मारा बिरल तुम्हाला, तुम्ही बाजूला जावा, ते ऐकत नसता. डॉक्टर बरोबर आहे. हा संघर्ष किती जणांचा, जनावर बांधली, उपोषण केली, मोर्चे केले, गुन्हाळे तिथपर्यंत लोक गेले, कोयनीपर्यंत गेले, काय काय लोकांनी केले. सगळ्या माननदीच्या काठाने लोकांनी पाण्यासाठी संघर्ष केला आणि भगवंताच्या आशीर्वादाने आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा उपमुख्यमंत्री यांच्या आज आशीर्वादाने हे मान नदीचं स्वप्न आज साकार झालं. चंद्र सूर्य असेपर्यंत माणगंगा हे अशी भरली राहणार आहे. आता गणित करायला लागले, एवढ्या पाण्यात कसं होईल काय होईल, गणित करू नका, येणार नाही, समजून घ्यायचं असं. अजून माझ्याकडे या, आज्याला तुमच्या गणित जुळलं नाही लागा, तुम्हाला 51 कोटी जुळायला लागले, नादा लागू नका, आमच्या मी गणित करतो आणि मान नदीचा तळ तुम्हाला दिसू देत नाही. येत्या वर्षानंतर सदैव तुम्हाला नदी भरल्याने दाखवील, एवढाच मी आणि दीपक आबा म्हणून तुम्हाला शब्द देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
अतिशय सुंदर देणार आणि.